हॅलो, नमस्कार. तर स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्लॉगमध्ये. मी ट्राय करत आहे की होईल तेवढे जास्तीत जास्त आपण व्लॉग घेऊन येऊ, कारण सगळ्याच्या रिक्वेस्ट होत्या व्लॉग करा, व्लॉग करा. सो तर आम्ही व्लॉग बनवणार आहोत <clears throat> आणि खूप छोटा व्लॉग आहे म्हणा, जो आहे तो व्लॉग. <clears throat> Goldy, Goldy हाय बोल सगळ्यांना. गोल्डी. तर व्लॉग आहे हा मेन की सगळ्यांच्या यूट्यूबला मॅक्झिमम कमेंट होत्या की मॅडम तुमचे पडदे बदला, कर्टन्स बदला प्लीज. का माहिती आहे का, कारण गेले एक वर्ष झालं आम्ही एका याच रूममध्ये व्हिडिओ करतो ना, कारण हा लिव्हिंग रूम आहे, याच हॉलमध्ये आम्ही व्हिडिओ करतो. सो हे जे पडदे आहेत या पडद्याला एक वर्ष झालेलं आहे कंप्लीट. तर मी हे मिशोहून घेतले होते गेल्या वर्षी, तर आत्ता पण मिशोहूनच मी हे दुसरे कर्टन्स मागवलेले आहेत. ते पण रिक्वेस्टमुळे, म्हणजे मला पण लक्षात आलं नसतं की चला बाबा एक वर्ष झालंय, लोकांना बोर झालंय. <laughs> मग मी आता हे ऑर्डर केलेले आहे. आता बघूया आपण लावल्यावर कसे दिसतात. तर त्या लोकांसाठीच मागवलेले आहे जे मला कमेंट करू लागले मॅडम पडदे बदला, पडदे बदला. तर बघूया आता आपण क्वालिटी कशी आली काही नाही. क्वालिटी तर एकदम मस्त आली, मस्त. आता उन्हाळ्यामध्ये थोडंसं फ्लावर छान वाटतात म्हणून मी हे सनफ्लावरचे ऑर्डर केले. इथे मला 2 लागतात कर्टन्स आणि हा एक खिडकीचा आहे, 5 फीटचा म्हणून मागवला मी, आणि ते 7 फूटचा, फीट फूट जे आहे ते. आणि ही पण यावर मॅच होण्यासाठी मी मागवली होती. हे मला वाटते मी ॲमेझॉनवरून ऑर्डर केले आणि हे cushion cover I think Flipkart. आणि बाकी तर होम टूरमध्ये तुम्हाला मी सांगितलंच होतं लास्ट टाइम की कुठून काय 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 मागितलं, तुम्ही बघितलं नसेल तर जा बघा. आणि <clears throat> मस्त आलेत. हे माझे कर्टन्स होते ते थोडे महाग होते अगोदरचे, बट यावेळेस मी स्वस्तच म्हणजे मागवले, जास्त काय महाग मागवले नाही. <clears throat> मी याची तुम्हाला लिंक पण माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्हाला जर पाहिजे असेल तर. खूप छान आहे, सध्या तरी उन्हाळ्यामध्ये एकदम बेस्ट लुक वाटेल. पूर्ण हे मला चेंजच करायचं आहे, आणखी पण ब्लॉग बनवेल मी. खूप जणांनी म्हणले होते की तुम्ही कंटिन्यू ब्लॉग करा, पण काही जणांना वाटलं, एकानं कमेंट केली मला की मॅडम तुम्ही कॉमेडी व्हिडिओ बनवा. कॉमेडी व्हिडिओ लॉंग पण येणार आहेत, खूप लवकरात लवकर येतील लॉंग व्हिडिओ. आपण ट्राय करणार आहोत, जसं झालं तसं लॉंग व्हिडिओ जेव्हा येतील ना, जेव्हा कॉमेडी येतील तेव्हा व्लॉग येणार नाही, आणि जेव्हा व्लॉग येतील तेव्हा कॉमेडी व्हिडिओ येणार नाही. सो ते तर येणारच आहे, कॉमेडी केल्याशिवाय तर आपल्याला काय जमणार नाही.
तर हे काढले, आता बघूया. मला पण खूप बोर झाले होते, म्हणजे एक वर्ष झालं, पण मी तेवढं लक्ष दिलं नाही शूटच्या नादामध्ये. गोल्डी उठ, गोल्डी उठ. धूळ कुठून येते की देवाला माहिती यार. एवढं सगळं म्हणजे झाकून असून सुद्धा एवढी धूळ कुठून येते की. गोल्डी, ए गोल्डी. एकदम छान तर दिसायला आहेत. आता बघूया लावल्यावर कसे दिसतात काय नाही. छान तर वाटायलेत. मग यावर मॅच पूर्ण ॲस्थेटिक छान. सगळा लुकच बदलावा लागणार आहे रूमचा मला, कारण आता एक वर्ष झालं डेकोर करून. काही झाडं आहेत, काही वाळून गेले. मस्त दिसायलेत की. गोल्डी, ए गोल्डी उठ की. हा, मस्त तर दिसायलेत. आता बघूया पूर्ण लावल्यावर कसा लुक येते. हे बेडशीट पण चेंज करावी लागणार आहे, कारण आता इथं हा कर्टन्स असल्यावर यावर मॅच बेडशीट वगैरे घ्यावं लागतील. कुशन कवर पण चेंज करावं लागणार आहे. ठीक आहे, एका वर्षाकरिता आणखी आपण नवीन डेकोर करू आणि होम टूर पार्ट 2 पण काढू मग. आणि हा, सगळे म्हणत होते होम टूरचं हे ना पार्ट 2 काढा, बेडरूम किचन दाखवा. ठीक आहे, त्याचा पण आपण बघू. पण आता सध्या खूप शूट आहेत आणि घरी लग्न असल्यामुळे पण आम्ही शॉपिंगमध्ये ना पूर्ण बिझी आहे. तर हे काय आत्ता होणार नाही 1-2 महिने, पण 2 महिन्याच्या नंतर नक्कीच पार्ट 2 किचन आणि बेडरूमचा आहे की नाही व्लॉग आपण नक्की करू. आता व्लॉग तर चालूच राहणार आहेत, हे काय संपणार नाहीत. आता मी हे प्रयत्न गेल्या वर्षीपासून करू लागले, पण खूप इझी आहे व्लॉग बनवणं, कारण डेलीच्या एवढ्या गोष्टी आहेत माझ्या व्लॉग बनवण्यासाठी, पण मीच इतके दिवस यांना इग्नोर केले. मला वाटते एका वर्षामध्ये गेल्या वर्षीपासून जर आतापर्यंत बनवले असले तर डेलीचा एक व्लॉग होत होता, म्हणजे 365 व्लॉग होत होते. पण मी कंटाळा केले, बट आता नाही करणार, कारण खूप रिक्वेस्ट आल्या, खूप DM आले, व्लॉग करा, व्लॉग करा. चला कॉमेडीसोबत व्लॉग पण करूत म्हणले. हां, आता हे पण काढ, याच्यामध्ये पण धूळ असेल. हां, किती मळून गेले जाता येता हात पुसून तू.
हम्म.
<laughs> <laughs> किती झालं तरी मिडल क्लास माणूस जाता येता हात पडद्यालाच पुसते. पण आता याला नाही पुसायचे, कारण मला तर खूप छान वाटली क्वालिटी, म्हणजे दिसायला तर खूप छान दिसायलेत. आता क्वालिटी तर बघूत आपण लावल्यावर कसं दिसायले काय नाही. एकदम स्वस्त आणि मस्त वाटायलेत मला पण, आणि सगळ्या गोष्टी मला स्वस्त आणि मस्तच आवडतात. हे बघा आता पडदे बघाली, आता खाली कशी लावून जाते. गोल्डी काय झालं? <laughs>
त्याला काहीतरी नवीन.
नवीन दिसायले. अरे कुठून जाऊ म्हणाले ते. गोल्डी खालून जाय त्याच्या. हा जाय. <laughs> गोल्डी पण बघाली की बाबा पडदे आलेत आपल्या घरी नवीन, तेच तेच बघून गोल्डीला बोर झालं तर तुम्हाला बोर झालता. चला नवीन आलेत, त्याला पण आवडले. गोल्डी गोल्डी कसे वाटाले? पडदा चुकवलाय याने लावायला. <laughs> हा आता बघूया, आता व्यवस्थित आहे. बघूया फायनल लुक कसा वाटते, तुम्ही पण सांगा कसे वाटत आहेत पडदे. बायकाचा तर खूप जवळचा विषय आहे, माझ्या आईचा तर आहे की नाही पडदे म्हणलं की खूप जवळचा विषय.
काय झालं? कोण बोलायला तुला? चलिए.
आणि ही जे कॉर्नर आहे पूर्ण माझ्यासाठी बनवला होता मी की बाबा चला दिवसभर शूट करून थकून मी तर मस्त नेटफ्लिक्स बघते, काहीतरी बघते. तर हे गोल्डीनं जागा घेतलेली आहे, कब्जा केलेला आहे त्याच्यावर.
चलिए.
गोल्डी काय झालं गोल्डी? हा हा खेळत बसू नका, पडदे लावा पडदे.
चलो.
गोली उठ, गोली उठ बरं, लावू दे की पडदे तिथं. गोलू गोलू इकडे ये. हे पण कॉर्नर माझा फेवरेट आहे जास्तीत जास्त, म्हणजे खूप जास्त मला इथे ना झोपायला, इथून टीव्ही बघायला, बसायला आवडते. पण जसं गोल्डीनं कब्जा केला माझ्या तिथं बसणं बंद केले. उठ की पडदे लावू दे की, जागा तुझीच होय. उठ गोली उठ, ए गोल्डू. ओके गोल्डी.
सगळ्यात जास्त खराब झाला बघ हे.
हा खिडकी आहे ना तिथून. आणि गोल्डीसाठी आहे का ना, गोल्डीला बाहेरचं बघावं लागते, कोणाच्या रूम मध्ये काय चाललंय, कोण काय करायलंय, त्याच्यामुळे ती खिडकी मोकळी सोडावं लागते. म्हणजे तर जास्त धूळ झाली असेल. आणि पडदा पण किती मळालाय. गोल्डी निर्मळ साफ कर. <laughs> <laughs> गोल्डी, ते सगळं पाखराकडे बघायला की. हा, याच्यातून निघाल नाही काय धूळ?
नाही, पण होतच नाही.
हा.
सगळा गोल्डीचा माल आहे.
<laughs> ए गोल्डी. हा, हे आहे खिडकीसाठीचा. हा. <laughs> हा, लावा आता. नाही, एवढं मात्र आहे की स्वस्त आहेत, मस्त आहेत, दिसायला तर सुंदर आहेत, पण जे कपडा आहे ते या पडद्याचा खूप छान होता. म्हणजे ऑनेस्टली जर रिव्ह्यू द्यायचा असेल तर याचा कपडा क्वालिटी छान होती. याची क्वालिटी म्हणजे 10 पैकी 7 ठीक आहे, याची 10 पैकी 10 आहे. कारण आता हे 1000लाच एक होतं I think, आणि हे तर स्वस्त आहेत आणि मस्त आहेत. पण ठीक आहे, आपल्याला जर चेंज करत राहायचं असेल तर मला शूटसाठी पूर्ण लोकेशन चेंज करतच राहावं लागते, त्याच्यामुळं मला तर 4 महिन्याला बदलते म्हणलं तरी चालते आणि महिन्याला बदलते म्हणलं तरी चालते, तरी या पडद्याला 1 वर्ष झालते. लावा आता गोल्डी सरक, गोल्डी. हा लावा, चला लावा. गोल्डी सरक, पायाखाली येशील त्याच्या. अरे अरे गोल्डी दिसला झाली. ए गोल्डी इकडे या. हे बघा, हे बघा, याचं पाखरं बघण्यावर लक्ष आहे. हा अर गोल्डी, खिडकी काढा म्हणाले कबूतर पकडायला. तर मस्त कॉर्नर होणार आहे इथं. फक्त एवढं आहे की ही जे बेडशीट आहे ते बदलावंच लागणार आहे, कारण याच्यावर मॅच होत नाहीये. आधी मी म्हणलं चला पडद्याची आहे ना क्वालिटी बघू आपण आधी कशी येते काय नाही. क्वालिटी तर ठीक आहे, 10 पैकी 7 आपण देऊ शकतो रेट, पण दिसायला तर एकदम सुंदर वाटतायत, एस्थेटिक एकदम. तर फक्त बेडशीट आता बघावं लागेल याच्यावर मॅच. बेडशीट आणि कुशन कवर पण असो, सोफ्यावरच्या या कुशन पण बदलावे लागतील. ही पण पूर्ण मी भिंत अलग काहीतरी वेगळं डेकोरेट करावं म्हणत आहे. ते तर बाकी चेंज करू शकत नाही. बाकी हे पण बघू आता, जसा वेळ भेटला तसं तसं. आपल्याला पूर्ण रूम अलग डेकोर करायचीच आहे, कारण आता 1 वर्ष झालं या सगळ्या डेकोरेशनला. पूर्ण व्हिडिओमध्ये हे दिसतात. आम्ही एका रूममध्ये, पूर्ण या एका रूममध्ये शूट करतो, कारण इथे एकदम नॅचरल लाईट पण छान येते आणि वरची लाईट पण जास्त आहेत ना, आणि व्हिडिओला लाईट एकदम बेस्ट पाहिजे. तर गोली.
चल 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 चल.
हां, बघू ते कसं दिसायला. हे खिडकीची पण मस्त वाटते, म्हणजे एकदम छान सूट झालेत. तिकडले पण एकदम छान वाटतंय. ठीक आहे, चेंज वाटते, कारण एंट्री माझी मॅक्झिमम <laughs> तिथूनच असते. तर मस्त दिसत आहे एकदम, आवडले मला. आणि तुम्हाला जर पाहिजे असेल तर लिंक म्हणजे कमेंट करा, मी लिंक देते तुम्हाला. तर एकदम मस्त वाटतायत कर्टन, तर मला खूप जास्त आवडले, खूप छान आहेत. सो आणखी सांगा कशा कशावर ब्लॉग बनवू मी, होईल तेवढे नवीन नवीन ब्लॉग आणण्याचा प्रयत्न करते. आणि राहिला विषय की तुम्ही सब्जेक्ट पण सांगा कॉमेडीसाठी, लॉंग व्हिडिओ आपल्याला करायचेच आहेत कॉमेडी. तर तोपर्यंत व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा. जर कोणी तुमच्या फॅमिली फ्रेंड्समध्ये चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांना सबस्क्राईब करायला लावा, कारण कॉमेडी व्हिडिओ तर डेली येतच राहणार आहेत. मध्ये मध्ये हे व्लॉग पण येत जाईल. आणि व्लॉगचं भूत तर मला अगोदरपासूनच आहे, पण आता सध्या जास्त कॉमेडीवर फोकस केले. पण लोकांनी जास्त म्हणजे जसे पडदे बदलायला मला भाग पाडलं बायकांनी, तसं आहे की नाही व्लॉग व्हिडिओ बनवायला पण बायकांनी भाग पाडले. तर चांगलीच गोष्ट आहे. Thank you. आणि नवीन नवीन पुढचे व्लॉग पण येणार आहेत. वेडिंग सिरीज पण आता घरचं लग्न आपण चालू केलेलं आहे, त्याचे 2 झाले. जर कोणी बघितलं नसतं चॅनलला जाऊन बघा, लाईक, कमेंट, शेअर करा. सगळ्या फ्रेंड्स फॅमिलीला आपल्या चॅनलवर आणा, हसवा, हसत राहा. ओके, सगळ्यांना बाय बाय, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.